नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी फेब्रुवारी 2025ची प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. विषय आहे मराठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न, खालील पर्यायातील अलंकारिक नसलेला शब्द निवडा. आता बघा बहिणाबाई, आपल्याला माहिती आहे बहिणाबाई हा अलंकारिक शब्द आहे. कंस मामा हा सुद्धा अलंकारिक शब्द आहे. नारद मुनी हा सुद्धा अलंकारिक शब्द आहे. मग अहिल्याबाई हा मात्र अलंकारिक शब्द नाही आहे, हे नाव आहे, म्हणून मी इथं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अहिल्याबाई. दुसरा प्रश्न बघा, खाली दिलेल्या शब्द समूहाबद्दल अचूक शब्द पर्यायातून निवडा. तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट, भाकडकथा, हृदयद्रावक, बिनबोभाट आणि दंतकथा. तर याच्यामध्ये आपलं उत्तर आहे दंतकथा, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, प्राणी व त्यांचा निवारा यांच्या जोडीतील चुकीचा पर्याय निवडा. घोड्याचा तबेला बरोबर आहे. हत्तीचा पिलखाना बरोबर आहे. हत्तीचा पिलखाना पण असतो, हत्तीखाना आणि अंबारखाना पण म्हणतात त्याला. सिंहाची जाळी हे चुकीचं आहे, कारण सिंहाची काय असते, गुहा असते, म्हणून मी चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 3 सिंहाची जाळी हे चुकीचं आहे. पोपटाची ढोली हे सुद्धा बरोबर आहे, पोपट ढोलीत किंवा पिंजऱ्यामध्ये राहतो. चौथा प्रश्न, खाली दिलेल्या पर्यायातील चुकीची जोडी ओळखा. वेब आंतरजाळ हे चुकीचं आहे, कारण आंतरजाळाला आपण इंटरनेट असं म्हणतो, म्हणून ते चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 1. युजर वापरकर्ता योग्य आहे. डिस्क म्हणजे तबकडी हे पण बरोबर आहे. 3D त्रिमिती हे पण योग्य आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 5 ते 7 साठी सूचना. खालील उतारा काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित त्याखालील विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. सौंदर्य तर विविध प्रकारचे असते. काहींचे रूप सुंदर असते, काही अलंकारामुळे सुंदर दिसतात, काहींची वस्त्रे सुंदर असतात. प्रत्येकजण आपापल्या परीने सुंदर दिसण्याचा प्रयत्न करतो. वस्त्रे व मूल्यवान अलंकार ही साधने माणसाचे बाह्य सौंदर्य वाढवतात. शरीर शृंगारणे हे सोपे असते, त्यासाठी फार परिश्रम करण्याची आवश्यकता नसते. ज्यांना खरे दागिने मिळतात ते खऱ्या दागिन्यांनी देह शृंगारतात. स्वस्त आणि दिखाऊ दागिन्यांनी सुद्धा देह शृंगारता येतो. अनेक लोक मिळेल त्या साधनांचा उपयोग करून आपले बाह्य रूप देखणे करण्याचा प्रयत्न करतात. देह सजवला की आपण सुंदर झालो अशी त्यांची कल्पना असते. आता आपण प्रश्न बघूया.
माणसाचे बाह्य सौंदर्य कशाने वाढत नाही? मग बघा, माणसाचे बाह्य सौंदर्य उंची वस्त्राने वाढते, मूल्यवान दागिन्याने पण वाढते, दिखाऊ दागिन्याने पण वाढतो. आता आपण उतारा वाचला त्याच्यामध्ये हे लक्षात आलं आपल्या, पण विचाराने मात्र वाढत नाही. म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. सहावा प्रश्न, वरील उताराशी विसंगत असणारे विधान पुढीलपैकी कोणते? शरीर शृंगारण्यासाठी फार परिश्रम करावे लागते. बरोबर आहे, हे विसंगत आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की आताच आपण इथं बघितलं की शरीर शृंगारण्यासाठी फार मेहनत करावी लागत नाही, ते सहज होतं की नाही, फार परिश्रम करण्याची आवश्यकता नसते आणि ते लागते दिले, म्हणून मी इथे विसंगत पर्याय आहे पर्याय क्रमांक 1. सातवा प्रश्न बघा, मेहनत करणे या अर्थाने कोणता वाक्यप्रचार उतार्यात आलेला आहे? मग आपल्याला माहिती आहे मेहनत करणे म्हणजेच परिश्रम करणे, आपण उतार्यामध्ये वाचलं म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न 8 ते 10 साठी सूचना, खालील कविता काळजीपूर्वक वाचून त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. कधी आठवण लपलेली असते हृदयाच्या बंद कप्प्यात, कधी आठवण लपलेली असते वसंतातल्या गुलमोहरात, कधी ती लपलेली असते सागराच्या अथांग निळाईत, तर कधी ती लपलेली असते बहरलेल्या चैत्र पालवीत. या साऱ्यांभोवती फिरत असतो श्वास आपला मंद धुंद आणि यातूनच मग दरवळतो तो आठवणीचा बकुळकंद. बघा, सुंदर अशी कविता दिलेली आहे. आता आपण प्रश्न बघूया, आठवण कुठे लपलेली नसते? मग इथे चैत्र पावलीत, हृदयाच्या कप्प्यात, सागराच्या निळाईत लपलेली असते, पण वसंतातल्या मोहरात लपलेली नसते. इथे शब्द आलाय वसंतातल्या गुलमोहरात, इथे नुसता मोहर आहे म्हणून इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 4. नववा प्रश्न बघूया, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला आहे? आता बघा, तन्मय या शब्दाचा अर्थ आहे मग्न आणि धुंद. मग बघा इथे बघा, श्वास आपला मंद धुंद, धुंद म्हणजे काय, मग्न होणे. मग तन्मयचा अर्थ पण तोच आहे, म्हणून इथे उत्तर आहे आपलं तन्मय या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेमध्ये आलेला आहे. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील आठवणींचा बकुळकंद असे का म्हटले असावे? बघा, त्या आठवणी दीर्घकाळ स्मरणात राहतात म्हणून त्यांना आठवणीचा बकुळकंद असे म्हटले आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 11वा प्रश्न, खाली दिलेल्या ओळीतील क्रियापद ओळखा. गाणे गाऊन मला उठविसी मित्र जीवाचा खरा. मग याच्यामध्ये कोणती क्रिया आहे? तर गाणे गाऊन मला उठवण्याची क्रिया आहे, म्हणून मग उठविसी हा शब्द काय आहे तर क्रियापद आहे. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. 12वा प्रश्न बघूया, खाली दिलेल्या पर्यायातून पुल्लिंगी शब्द ओळखा. बघा आपल्याला माहिती आहे पुल्लिंग म्हणजे तो. मग बघा ती पोळी स्त्रीलिंग, ती थाळी स्त्रीलिंग, तो माळी पुल्लिंग आहे. आता बघा चाळी अनेक वचन आहेत. आपल्याला माहिती आहे लिंग ओळखताना आपण त्याचं काय करावं लागतं, अनेक वचनाचं एक वचन करावं लागतं. मग अनेक चाळी एक चाळ, मग आपण काय म्हणतो ती चाळ. मग ती चाळ हे सुद्धा काय आहे, स्त्रीलिंग आहे. मग इथे पुल्लिंगी शब्द आहे पर्याय क्रमांक 3 तो माळी. पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या पर्यायातून वचन प्रकारानुसार वेगळा शब्द ओळखा. बघा एक लिंबू अनेक लिंबे, मग एक वचन आहे. एक संत्रे अनेक संत्री, हे पण एक वचन आहे. एक मूल अनेक मुले, हे एक वचन आहे. एक देव अनेक देव, म्हणजे देव हा शब्द एक वचन आणि अनेक वचनामध्ये सारखाच आहे, म्हणून मी इथं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कारण हा अनेक वचन पण असू शकतो. मग हे तीनही एक वचन आहेत म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा. आता आपल्याला उद्देश म्हणजे माहिती आहे. मग उद्देश आपण त्याला म्हणतो की वाक्यात ज्याच्याविषयी माहिती सांगितली आहे त्याला आपण काय म्हणतो, उद्देश म्हणतो. मग बघा आपण वाक्य वाचूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. खो खोच्या आजच्या सामन्यात मानसीचा धाकटा मुलगा चांगला खेळला. मग आपण प्रश्न विचारूया, खो खोच्या आजच्या सामन्यात कोण चांगलं खेळलं, तर कोण चांगलं खेळलं, मानसीचा धाकटा मुलगा. मग आपलं इथे उत्तर आहे, उद्देश भाग आहे मानसीचा धाकटा मुलगा, पर्याय क्रमांक 2. 15वा प्रश्न बघा, दिलेल्या शब्दांमध्ये एकूण किती अशुद्ध शब्द आलेले आहेत. मग बघा क्रीडा महोत्सव, निरीक्षण, दूरचित्रवाणी, मानवनिर्मित आणि ग्रामगीता हे एकूण 5 शब्द अशुद्ध आलेले आहेत. बघा हे 5 शब्द असे लिहितात, क्रीला दुसरी वेलांटी पाहिजे क्रीडा महोत्सव, निरीक्षणमध्ये रला दुसरी वेलांटी पाहिजे निरीक्षण असा शब्द लिहितात, दूरचित्रवाणीमध्ये दला दुसरा उकार पाहिजे आणि मानवनिर्मित याच्यामध्ये मला पहिली वेलांटी पाहिजे, ग्रामगीतामध्ये गला दुसरी वेलांटी पाहिजे. मग हे 5 शब्द अशुद्ध दिले होते म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 5. प्रश्न 16 ते 18 साठी सूचना, पुढील सुसंगत वाक्यांचा परिच्छेद अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य पर्यायाची निवड करा. जत्रेसाठी गावोगावचे नामवंत टिंबटिंब आले होते. मग बघा आपल्याला माहिती आहे 16, 17, 18 आपण वाचून घेतल्याशिवाय आपल्याला उत्तर येणार नाही. त्यांचे टिंबटिंब पाहण्यासाठी लोकांनी तोबा गर्दी केली होती. प्रत्येकाची पिळदार टिंबटिंब प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत होते. मग पिळदार काय असते बघा, या एका शब्दावरून आपल्याला तिन्ही प्रश्नांची उत्तरं सापडणार आहेत. तर पिळदार काय असते, शरीरयष्टी. मग शरीरयष्टी कुणाची असते, तर मल्ल, त्यांची शरीरयष्टी कशी असते, पिळदार असते, म्हणून इथे उत्तर आहे मल्ल. मग मल्लांचे काय असते, तर द्वंद्व. म्हणून आपल्या या पद्धतीने आपण या प्रश्नांची उत्तरं शोधलेली आहेत. बघा जत्रेसाठी गावोगावचे नामवंत मल्ल आले होते म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यांचे द्वंद्व पाहण्यासाठी लोकांची तोबा गर्दी केली होती लोकांनी.
पर्याय क्रमांक 3 हे तो उत्तर आहे. प्रत्येकाची पिळदार शरीरयष्टी प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत होती. पर्याय क्रमांक 2. या पद्धतीनं 19वा प्रश्न बघूया. खाली दिलेल्या शब्दात एक अर्थपूर्ण म्हण आहे, ती शोधून तिच्या योग्य अर्थाचा पर्याय निवडा. आता बघा, खाव्या अंदिले धार ही म्हण आहे, याच्यापासून आपल्याला अर्थपूर्ण म्हण तयार करायची आहे. मग बघा, या म्हण तयार होते दिव्याखाली अंधार. मग या म्हणीचा अर्थ शोधायचा आहे आपल्याला. मग बघा, मोठ्या माणसात देखील दोष आढळतात. पर्याय क्रमांक 3 हा या म्हणीचा काय आहे, अर्थ आहे. पुढचा प्रश्न बघूया. खाली दिलेल्या अर्थाचा योग्य वाक्यप्रचार पर्यायातून निवडा. शरण जाणे, मग आपल्याला माहिती आहे शरण जाणे म्हणजेच काय, नाक घासणे. पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. 21वा प्रश्न आहे, खालील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा व त्यातील शेवटचे अक्षर पर्यायातून निवडा. मग ही सगळी अक्षरं जर आपण जुळवली तर गरजवंत हा शब्द तयार होतो. आपल्याला शेवटचं अक्षर विचारलं, मग शेवटचं अक्षर आहे त, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. कविताच्या धावण्याच्या गतीकडे विजेंद्र सिंग यांनी लक्ष पुरवले आणि त्यांची प्रचिती म्हणजेच कविताचे यश. मग अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द, मग प्रचिती या समानार्थी शब्द आहे अनुभव, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, खालील आकृतीतील रिकाम्या जागी कोणत्या पर्यायातील अक्षरे घेतल्यास क्रमाने घेतल्यास अर्थपूर्ण शब्द होतील. मग बघा, आपण जर पर्याय क्रमांक 3 मधले अक्षरे इथे ठेवले तर बघा, आरास, आरसा, आसन आणि आरंभ या पद्धतीनं अर्थपूर्ण शब्द तेव्हाच तयार होतात जेव्हा पर्याय क्रमांक 3 मधली अक्षरे ठेवल्यावर. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 24वा प्रश्न आहे, काटे केतकीच्या झाडा आत जन्मला केवडा या ओवीची रचना कोणी केली आहे? मग या ओवीची रचना केलेली आहे संत शेख महमद, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, उत्कृष्ट, उतार, उत्तम, उतरण, उत्तेजन हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणारा शब्दाचा पर्याय निवडा. मग बघा, वर्णानुक्रमे शब्द लावताना आपण काय करतो, पहिलं अक्षर बघतो. मग बघा, सगळीकडे उ उ उ उ ऊच आहे. मग आपण दुसरं अक्षर बघतो. मग बघा, इथे सगळीकडे तच आहे, तला क जोडलाय, इथे ता आहे, तला त जोडलाय, त आहे आणि तला ते जोडलाय. मग बघा, त हा सिंगल आहे म्हणून मग उतरण हा शब्द 1 नंबरला येणार. त्याच्यानंतर बघा, तला काना ता म्हणून मग 2 नंबरला उतार आणि बघा तिथे तला त जोडलाय आणि इथे बघा तला प्रत्येक तला जोडलेले शब्द आहेत. मग तला इथे क जोडलाय, मग त हे बघा जोडलेला त जोडलेला त आणि त्याच्यानंतर त्याला काय जोडलंय, क जोडलाय, इथे त जोडलाय आणि इथे ते जोडलाय. मग क आधी येतो म्हणून मग तला क जोडलेला हा शब्द उत्कृष्ट 3 नंबरला येणार आहे. आणि बघा तला त जोडलाय कारण तच्या नंतरच तवर एक मात्रा ते येतो, मग हे 4 नंबरला आणि हे 5 नंबरला. आपल्याला विचारलंय मध्यभागी येणारा पर्याय.
निवडा. मग मध्यभागी कोणतं येतं? तर आपल्याला माहिती आहे 5 आहेत, तर 5मध्ये 3 हा अंक मध्यभागी येतो. मग उत्कृष्ट हे आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये मराठीची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.